च्या गेली पंचवर्षीच्या मागं निवडून गेलेल्या राजूबाबा आमदार आवळे यांनी मराठा समाजासाठी कार्यालयासाठी त्यांनी 20 लाखाचा फंड दिलेला आहे. तसंच मुजावर पिराचा रस्ता करण्यासाठी देखील त्यांनी पैसे दिलेले आहेत. तसंच जैन समाजाच्या तिथं बस्तीसाठी देखील त्यांच्या मंगल कार्यालयासाठी हे बांधण्यासाठी भोवतीनं कार्यालयाच्या भोवतीनं ते कंपाऊंडर बांधण्यासाठी देखील त्यांनी फंडातनं पैसे त्यांनी दिलेले आहेत. तसं रुकुमशामधला रस्ता करण्यासाठी देखील त्यांनी पैसे दिलेले आहेत. तसं जैन समाजाच्या इकडं गल्लीला अब्दानाच्या ह्याला पाननला रस्ता जाणारा त्या रस्त्यासाठी देखील त्यांनी फंडाचं योगदान दिलेलं आहे. तर चांगल्या पद्धतीने त्यांनी काम केलेलं आहे. आमचं देखील ते आमदारांच्या संग कायम संपर्क असतोय की निराधार पेन्शन योजना असेल किंवा रेशनचा प्रश्न असेल किंवा महागाईचा प्रश्न असेल, PWचा रस्ता देखील आम्ही राजूबाबा आमदारांच्याच पाठीमागं पाठपुरावा करून ते PWचा त्यांनी रस्ता देखील त्यांनीच मंजूर करून आणल्याचा त्या आणि ते रस्ता देखील रुई फाट्यासून आमच्या गावापर्यंत पट्टणकडलीच्या इशीपर्यंत इंगळीच्या इशीपर्यंत झालेला आहे. तसं आत्ता आमची जी आत्ता जी आहे ना हे जाती ध्रुवीकरण जे चाललेलं आहे, लाडकी बहीण आणून आमच्या बहिणींचं फसवणूक करत आहे त्यांनी. 1,500 इकडे 1,500 रुपये दिल्यात आणि इकडे प्रचंड महागाई, गोडं तेल 150 रुपये किलो झालेलं आहे, खोबरं 200 रुपये किलो झालेलं आहे, तुरीची डाळ 200 रुपये, हरभऱ्याची डाळ 120 रुपये, म्हणजे जीवनावश्यक वस्तूचं भाव त्यांनी कडाडून टाकलेला आहे. खरं म्हणजे आमच्या महिलांचं सुरक्षेची प्रश्न आहे, जिथं जाईल तिथं महिलांचं सुरक्षा होत नाही. तसंच आमच्या गावातल्या सरकारी शाळा आहेत त्या ग्राउंडमध्ये चांगल्या स्वच्छता नाही, तिथं मुलांच्यासाठी शिकण्यासाठी त्यांचं पाण्याची मुतरीची सोय नाही. ते देखील आता आम्ही आमदार बाबांच्याकडे आम्ही पाठपुरावा करणार आहे. सरकारी शाळेत त्यांचं ग्राउंड स्वच्छ राहिलं पाहिजे, त्यांना मुतारी स्वच्छ, त्यांना सगळं स्वच्छ मिळालं पाहिजे, याच्यासाठी देखील आम्ही त्यांचं पाठपुरावा करणार आहे. तसंच लाडकी बहीण योजनेसाठी की आता मी महाविकास आघाडीचा आम्ही देखील एक घटकच आहे आणि त्याच्यामध्ये आता लाडकी बहीणला 1,500 दिले आणि महाविकास आघाडीनं आता 3,000 रुपये महिन्याला 3,000 द्यायचं त्यांनी ते प्रस्ताव ठेवलेला आहे, ते त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये निकाल आहे. तर ह्या बहिणीसने आम्हाला समजावून सांगायचं आहे की तुम्हाला 1,500 पाहिजे का 3,000? 1,500 देऊन त्यांनी 5,000 प्रचंड महागाई आपल्या काड्यापिटीपासून पाटी पेन्शनपासून दुधा दह्यावर ताकावर पिठावर सगळ्यावर त्यांनी GST लागू करून आमच्याकडनंच त्यांनी पैसे वसूल करायला लागलेले आहेत आणि आम्हासनीच ते आमचं पैसे आम्हाला द्या, उलट आमच्याकडनं जास्त प्रचंड त्यांनी वसूल करतात आणि 1,500 आमच्या तोंडावर फेकायला लागले आहेत. त्या बहिणीसनी मला कळकळीची विनंती आहे की आम्हाला शिक्षण पाहिजे, रोजगार पाहिजे, आमच्या महिलांचं संरक्षण पाहिजे. पहिले ह्या ज्या भूलथापायला न बळी पडता महाविकास आघाडीलाच त्यांनी प्रचंड बहुमतानं त्यांनी मतदान करावं आणि त्यांना प्रचंड बहुमताने निवडून द्यावं, ही माझी विनंती आहे. आणि अखिल भारतीय जनवादी महिला संघटनेचे म्हणून आणि मी मुमताज हैदर माझं नाव.